Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
स्वराज्य संस्था, महानगरपालिका, नगरपालिका रणधुमाळी. नेत्यांचं मत कोणाला, जनतेचा कौल कोणाला, पहा फक्त महाराष्ट्र टुडे 24 न्यूजवर. हैदराबादच्या आमदाराला वाशिम येथे ओवेसीच्या प्रचार रॅलीत उघड धमक्या. मजलिस ए इत्तेहादुल मुस्लिमीन हे मुलांचे खेळ नाहीये. जेव्हा आमच्या बाबतीत आमच्या नादी लागणाऱ्याला आम्ही सोडणार नाही. शुक्रवारी संध्याकाळी वाशिम नगर परिषद निवडणुकीसाठी बागवानपुरा येथे एका रॅलीला संबोधित करण्यासाठी आलेले नामपल्ली हैदराबादचे एमआयएम आमदार माजिद हुसेन यांनी उघडपणे मेळाव्याला धमकी दिली, ज्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. सभेला संबोधित करताना ते म्हणाले, हे मजलिस ए इत्तेहादुल मुस्लिमीन आहे, हे मुलांचे खेळ नाहीये. जेव्हा हे प्रकरण आमच्याकडे येईल तेव्हा आम्ही पुरून उरू, अशा प्रकारचे विधान केले आहे.
अरे आज एनसीपी अजित पवार का भी एक अलग माहौल चल रहा है, शिंदे गुट से भी मुसलमान ठहर रहा है. अरे शिंदे गुट से ठहरने का मतलब तुम भाजपा का हाथ पकड़कर ठहर रहे हो. शिंदे गुट से ठहरने का मतलब तुम कमल का प्रचार कर रहे हो. शिंदे गुट से अगर तुम हमारे इलाकों में आ रहे हो, उस तीर को लेकर, उस धनुष को लेकर, उसके पीछे कमल ही तो है, वही कमल है जो हमारे पीछे मुसलमानों के खिलाफ एक के बाद एक साजिशें कर रही है. अरे आप, मैं सवाल करता हूं मेरे मुसलमानों, वोट देना आपका इख्तियार है. शिंदे गुट से भी हमारे बीच में हमारे लोग आ रहे हैं, उद्धव ग्रुप से भी हमारे ही लोग हमारे बीच में आ रहे हैं. और फिर वोट कटवा कौन? हम. भाजपा को जिताने वाले हम, भाजपा को तरक्की देने वाले हम. तो ये जो लोग आ रहे हैं, ये क्या मोदी के नाजायज औलादे हैं?
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, वाशिम.